रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
बाबा जाम झाला.
मी रमेश माऊली मी रमेश माऊली वारगडे मुरबाडकर, मुरबाड कल्याण म्हणजे वेलूकचा आहे. आज परिक्रमेचा, नर्मदा पायी परिक्रमेचा आमचा सत्याऐंशीवा दिवस आहे. तर आज आम्ही काल म्हणजे रामकुंडावरून ते सालदंडा पस्तीस ते छत्तीस किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही सालदंडा ह्या गावी मुक्कामला आलेलो होतो. तर आता सालदंड्यावरून निघलेले आहेत. तर आज कितीचा पल्ला होता तो मैया जाणे, काही किती चालू शकतात हे आपण सांगू शकत नाही, कारण आपल्या चालण्यावरती कॅपॅसिटीवरती शरीराच्या, का पाय दुखायला लागले, कोणी पाठ दुखायला लागली, जसा आश्रम लागेल तसं थांबून घ्या. आता काही ठिकाणची आश्रमची कमतरता आहे, चाळीस चाळीस किलोमीटरपर्यंत आश्रम नाही आहेत. आता कालचा दोन चार पाच दिवस, कालचा नाही म्हटलं तर आमचं दहा पंधरा दिवस असं चाल झालेले आहेत. नऊ दिवस झाला तर अमरकंठवरून चाळीस चाळीस किलोमीटरवरती आश्रम आहेत. त्या आश्रमच्या हिशोबाने आपल्याला चालणंच पडत आहे, कारण <coughs> नाही चालला तर काय हालत खराब आहे. कारण काही गावामधून रस्ता जर असला तर काही लोक थांबवतात, महाराज तुम्ही लोक थांबा आमच्या घरी, कारण मग करतात सोय. नसले तर मग काही विलाज नाही त्याला. हां, हे पकडा असं मला <coughs> नर्मदे हार,
नर्मदे हार, नर्मदे हार.
आमची आमची एक टीम आलेली आहे, एक टीम पाठीमागे, म्हणजे आम्ही एकाच एकाच आश्रममध्ये होतो, दहा पंधरा लोक होतो एक
म्हणा ना. हा शिवाजी महाराज मस्करी असं म्हणा ना.
सोडू सोडू.
आश्रममध्ये. हा सोडा,
अच्छा, बाई काय म्हणशील, काय डोक्यात फरक पडला काय तिकडे जाऊन?
काही नका करू, बोल नका. हे बघा, हे आपले नाशिकची गँग आहे.
नर्मदे हार.
बाबा की बाबा भी गया हमारा महाराष्ट्र में, लालवाला बाबा. हे बघा, सगळा पहाडी भाग आहे इकडं, असं खेड्या गाव गावांच्या मग दुसरा लागताय. हा सगळा आदिवासी इलाका आहे इकडं.
तरी काही आदिवासी लोक खूप.
मंडला जिल्ह्याचं शेवटचं गाव आहे.
हा, मंडला जिल्हा लास्ट लास्ट बाउंड्रीवरचा गाव आहे.
शेवटचं शेवटचं गाव आहे.
आता एक डोंगर जंगल पार करून जायचे.
आता पुढे शिवनी शिवनी जिल्हा लागेल.
हम्म. आता एक शिवनी जिल्हा लागणार आहे. आम्हाला दहा ते पंधरा किलोमीटर जंगल राहिलं आहे. मग थोडा खाली सपाटी भाग लागेल. आता म्हणजे खर जंगल आहे, जबरदस्त जंगल आहे हा पुढचं सागवान जंगल आहे सगळा. आज थोडा पाच दहा मिनिट लेट निघू, म्हणजे सहा वाजता निघलो आपण. काल धुका होता तसा धुका आहे गावाच्या बाहेर तिकडे पुढे गेल्यावर. इथं गाव म्हणजे काय, कारण कारण का काही लोक व्हिडिओ काढतात परिक्रमेत असताना असं झालं तसं काही खोटं सांगून देतात. <laughs>
मायाच्या कृपेने तसं काही होत नाही. चुकीचा व्हिडिओ तयार करतात आणि व्हायरल करतात.
हा, ते तर काय काय ठोकून देतात. तसं कुठं अद्यापर्यंत आम्हाला कुठली हे नाही आलेली आश्रममध्ये बॉम्ब काय हे होतं घाणगुंत काय. काही लोक सांगतात हे अशी परिक्रमावाली घाण करतात, तशी करतात, हे करतात, ते करतात, काहीच नाही, कुठंच काही नाही, सगळं खोटं सांगतात.
प्रत्येक जण स्वतः व्यवस्था करतो, साफसफाई करतो.
हं. काही नाही, आजपर्यंत आम्हाला शहाऐंशी दिवस झालं तर कुठं काय तसा संभव काही समजलं नाही आम्हाला असा.
नर्मदे हर.
जंगलात जंगलात गेलं पाहिजे.
हा. नाही तिकडे घेऊ ना छोटीशी, इथं थोडं योग्यच.
थोडस जंगल बिंगल असं बघून.